नमस्कार, YASHODNYAN FOUNDATIONच्या या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. या चॅनलचं वैशिष्ट्य म्हणजे की या चॅनलवर आपण रोज नवनवीन विषय, ठीक आहे, ओके, जे नुकतंच लेटेस्ट अपडेटमध्ये आहेत आणि ज्या विषयाबद्दल, ज्या माहितीबद्दल लोकांना फार डिटेल असं काही खूप सविस्तर माहिती नसते, ती माहिती आपण या चॅनलच्या माध्यमातून तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न आमच्या माध्यमातून केला जातो. असाच एक प्रामाणिक प्रयत्न, अशीच एक सुंदर माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आज हा प्रयत्न आहे. आजचा व्हिडिओ आहे मित्रांनो, बघा लक्षात घ्या, राज्य निवडणूक आयोग महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस आणि त्यातही महत्त्वाचा विषय आहे, बघा लक्षात घ्या, आणि तो आहे आचारसंहिता. आता आचारसंहिता म्हणजेच काय हे तर मी तुम्हाला सांगणारच आहोत, परंतु आजच्या व्हिडिओचा महत्त्वाचा विषय आहे की आचारसंहिता आणि त्याचे पडणारे परिणाम महाराष्ट्रावर, ठीक आहे, ओके. आता बघा लक्षात घ्या, आपण पाहतोय की दोन हजार एकोणवीस दोन हजार एकोणवीस मध्ये महाराष्ट्र शासन बसलं होतं, बरोबर आहे, सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणवीसला. त्या महाराष्ट्र सरकारला या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला, म्हणजेच त्या सरकारला म्हणण्यापेक्षा त्याच्यामध्ये आपण पाहतोय की अडीच वर्ष वेगळं सरकार बसलं, अडीच वर्ष वेगळं सरकार बसलं, कोणतंही सरकार बसो, दोन हजार एकोणवीसला गठीत झालेली विधानसभा सव्वीस नोव्हेंबर दोन हजार एकोणवीसला त्या गठीत झालेल्या विधानसभेचा या सव्वीस नोव्हेंबर दोन हजार चोवीसला कार्यकाळ संपत आहे. आता आपल्याला माहिती आहे की आपली लोकशाहीचं वैशिष्ट्य आहे, विधानसभा महाराष्ट्राची ही दर पाच वर्षांनी विसर्जित होते, बरोबर आहे मित्रांनो, ठीक आहे, की पाच पाच वर्षानंतर आमदार आपण निवडून देतो. अशाच प्रकारे दोन हजार एकोणवीसला निवडलेला आमदार, ज्याला आपण एम एल ए म्हणतो, ज्याला आपण विधायक म्हणतो, तो आमदार दोन हजार चोवीसला पुन्हा एकदा निवडून द्यायचा आहे, म्हणजे त्याचा कार्यकाळ संपत आहे. कोणती निवडणूक जर म्हटलं तर ती निवडणूक कंडक्ट करण्याचं काम हे निवडणूक निवडणूक आयोगाचं असते मित्रांनो, ठीक आहे, ओके. मग निवडणूक आयोगाचं ते काम असताना निवडणूक आयोग ज्यावेळेस निवडणूक डिक्लेअर करते, ठीक आहे, ओके, त्यावेळेस ते निवडणूक व्यवस्थित शांततेने आणि विधायक आणि संविधानिक मार्गाने घेता यावी यासाठी निवडणूक आयोग एक नियमावली तयार करते, ठीक आहे, ओके, एक कोड ऑफ कंडक्ट तयार करते, एक संहिता लावते, एक आचारसंहिता लावते की त्या निवडणुकीच्या पिरियडमध्ये कोणी कसं वागायचं, कोणी कसं बोलायचं, कोणी कसं राहायचं, कोण कोणाला कोणते नियम लागू पडेल, ही सर्व सांगणारी एक संहिता जी असते त्याला म्हणतात आचारसंहिता. आचारसंहिता म्हणजे नियमावली, कसं बोलायचं कसं राहायचं त्या निवडणुकीच्या पिरियडमध्ये, ठीक आहे, ओके. मग तो निवडणुकीचा पिरियड फार एक दीड महिन्याच्या आधीपासून चालू होतो, दोन महिन्याच्या आधीपासून चालू असतो. आचारसंहिता दोन प्रकारची असते मित्रांनो, एक आहे साधी आचारसंहिता आणि दुसरी असते आदर्श आचारसंहिता. आदर्श आचारसंहिता ही निवडणुकीच्या अठ्ठेचाळीस तासाच्या आधी लागत असते. चला आपण त्याच्यावर सविस्तर व्हिडिओ बनवू. आज आपण पाहतोय की आचारसंहिता नुकतं आपला विषय आहे आचारसंहिता आणि त्याचे पडणारे परिणाम. मग त्याचे परिणाम कशावर पडेल? त्याचे परिणाम भरतीवर, नोकर भरतीवर पडतात का? मग आचारसंहितेचे परिणाम बदल्यांवर पडतात का? आचारसंहितेचे परिणाम विकास कामावर पडतात का? आचारसंहितेचे परिणाम भूमिपूजनावर पडतात का? ठीक आहे, ओके. मग आचारसंहितेचे परिणाम कशा कशावर पडतात? ठीक आहे, ओके. नुकसान झालं त्याच्यावर पडतात का? नैसर्गिक आपत्तीवर पडतात का? आचारसंहितेमध्ये कोणते कोणते कामं थांबतात, आचारसंहितेमध्ये कोणते कोणते कामं सुरू राहतात, सुरळीत राहतात, हे सर्व आज आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून पाहायचं आहे. तुमचं सर्वांचं सहकार्य, तुमचं सर्वांचं प्रेम या चॅनलला मिळत आहेत. ठीक आहे, ओके. असंच प्रेम राहू द्या. ठीक आहे, ओके. लगेचच म्हणजे आपण नेहमी जर तुमचं या प्रकारे प्रेम राहिलं तर आम्हाला सुद्धा उत्साह मिळतो. तुमच्यापर्यंत आम्ही चांगल्या प्रकारे बातमी, चांगल्या प्रकारे माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न आम्ही करू. चला आपण येऊया, आपण बघा लक्षात घ्या मित्रांनो, महाराष्ट्र विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस सव्वीस नोव्हेंबरच्या आधी विधानसभा डिक्लेअर होणार आहे निवडणूक. त्याच्या निवडणूक डिक्लेअर झाल्यानंतर आचारसंहिता सुरू होणार आहेत. मग आचारसंहिता म्हणजे मी तुम्हाला थोडक्यात सांगितलं की वागण्याचं, बोलण्याचं, तंत्र पाळण्याचं तंत्र नियम म्हणजेच काय होते आचारसंहिता. मग आचारसंहितेचं शासनासंबंधी नियम कोणते आहेत, म्हणजे शासन या पिरियडमध्ये कोणत्या गोष्टी करू शकतात, कोणत्या गोष्टी करणार नाही, हे आता आपल्याला पाहायचं आहे मित्रांनो. बघा मग पहिला पॉईंट पाहू आपण. बघा लक्षात घ्या काय कसं आहे तर धोरणात्मक, धोरणात्मक म्हणजे ज्याला आपण पॉलिसी म्हणतो, काय म्हणतो पॉलिसी. ठीक आहे, ओके. धोरणात्मक निर्णय व करावयाची कामे. ठीक आहे, ओके. आचारसंहितेच्या कालावधीत कोणतेही धोरणात्मक निर्णय घेता येणार नाहीत. म्हणजेच आचारसंहिता जेव्हा लागत असते त्यावेळेस शासनाला, कोणते शासन असो, राज्य शासन असो, मग राज-, राज्यातल्या निवडणुकात राज्य शासनाचा विचार करू, त्या आचारसंहितेच्या कार्यकाळामध्ये शासनाला कोणतंही नवीन धोरण सुरू करता येत नाही, पॉलिसी त्यांना तयार करता येत नाही, धोरणात्मक निर्णय घेता येत नाही मित्रांनो. म्हणजे उद्या जर शासनाने म्हटलं की नाही, आचारसंहिता सुरू झाल्यावर जर शासनाने म्हटलं की नाही लाडक्या बहिणीचा हप्ता हा आम्ही तीन हजार रुपये करतो, असं करता येत नाही. पंधराशे रुपये केला आहे तो सुरळीत चालू राहील, ओके. तो सुरळीत चालू ठेवायचा की नाही ठेवायचा शासनाने आताच ठरवावं. पंधराशेचा महिना तीन हजारही करता येत नाही, हजारही करता येत नाही, धोरणात्मक नवीन निर्णय घेता येत नाही. ठीक आहे, ओके. या संदर्भातील कोणत्याही स्वरूपाचा प्रस्ताव, ठीक आहे, कोणत्याही स्वरूपाचा प्रस्ताव या संदर्भातली धोरणात्मक निर्णयाचा कोणत्याही स्वरूपाचा प्रस्ताव, प्रपोजल राज्य निवडणूक आयोगाकडे पाठवण्यात येऊ नये, असं मी नाही म्हणत आहो, असं कोण म्हणत आहेत मित्रांनो, असं म्हणत आहेत राज्य निवडणूक आयोग म्हणत आहेत की अशा प्रकारचा नवीन धोरणात्मक निर्णयाचा कोणताही प्रस्ताव शासनाने आमच्याकडे पाठवू नये. ठीक आहे, ओके. आचारसंहितेच्या दरम्यान, ठीक आहे, ओके, कारण की आचारसंहितेच्या दरम्यानमध्ये सरकार काय होते, न्यूट्रल होऊन जात असते मित्रांनो. सरकारला अशी विशेष फारसे अधिकार राहत नाही, त्यांना प्रत्येक गोष्ट या निवडणूक आयोगाला विचारावं लागतं. मग त्यांनी सरळ सरळ म्हटलं की अशा प्रकारची कोणतीच विचारणा, प्रस्ताव आमच्याकडे पाठवण्यात येऊ नये. निवडणुका जाहीर करते वेळी जी कामे प्रत्यक्ष सुरू असतील ती तशीच पुढे चालू ठेवता येईल. यस, म्हणजे जे कामं आधीच डिक्लेअर झालेले आहेत, मी सांगितलं की पंधराशे रुपये महिना डिक्लेअर झाला, पंधराशे रुपये महिना चालू राहील. एखाद्या रोडचं भूमिपूजन झालं, रोडचं काम चालू आहे, रोडचं काम चालू राहील, ठीक आहे, ओके. पण नवीन भूमिपूजन करता येणार नाही, नवीन योजना सादर करता येणार नाही. जुनं जे काम आहे, जुनं जे पास काम झालं आहे, वर्क ऑर्डर निघालं आहे, भूमिपूजन झालं आहे त्याचं वालं, आणि काम सुरू होतं ना, आचारसंहिता लागली, मग आचारसंहिता लागल्याबरोबर नाही बा अर्धा रोड बनला अर्धा रोड थांबून जाईल असं होणार नाही, काम चालू राहील, नवीन कामाचं उद्घाटन भूमिपूजन करता येणार नाही. आचारसंहितेचा आपण हे पाहतोय, बघा लक्षात घ्या मित्रांनो, कसं शासनासाठी कशा प्रकारची आचारसंहिता आहे, ठीक आहे, ओके. शासनासाठी आहेत, आपल्यासाठीची आचारसंहिता मग ती आदर्श आचारसंहिता असते, ते आपण नागरिकांसाठी काय असते ते आपण नंतर पाहू, आपण शासनासाठी पाहतोय, बघा लक्षात घ्या. दुसरा पॉइंट आहे, बघा लक्षात घ्या काय म्हणतं, ठीक आहे. आता दुष्काळ, पाणी टंचाई, दुष्काळ म्हणजेच मोठ्या प्रमाणात पाण्याचा हाहाकार आहे, पाणीच नाही आहेत एखाद्या ठिकाणी, ठीक आहे, ओके, त्याला आपण दुष्काळ म्हणतो. दुष्काळ दोन प्रकारचा असतो, एक असतो ओला दुष्काळ, दुसरा असतो सुका दुष्काळ. ओला दुष्काळ म्हणजे मोठ्या प्रमाणात पाऊस झाला, पाणीच पाणी आहे, पाण्यानं हाहाकार माजवला, लोकांच्या घरापर्यंत पाणी पोहोचलेलं आहे, लोकांच्या पिकापर्यंत शेतापर्यंत पाणी गेलं आहे, पाण्याने जमिनी वाहून गेल्या आहेत, शे पिकं वाहून गेल्या आहेत, पाण्याने जनावर वाहून गेले आहेत, घराच्या घरे वाहून गेले, त्याला म्हणतात ओला दुष्काळ. आणि जिथे पाणीच नाही आहे, पिण्यासाठी सुद्धा पाणी नाही आहे, त्याला म्हणतात सुका दुष्काळ, ओके, कोरडा दुष्काळ त्याला आपण म्हणतो. मग दुष्काळ, पाणी टंचाई, पाण्याची टंचाई आहेत, इतर नैसर्गिक आपत्ती, त्याच्यामध्ये भूकंप असो, त्याच्यामध्ये पूर असो, त्याच्यामध्ये ढगफुटी असो, वादळ असो, वारं असो, हे जे नैसर्गिक आपत्ती असते मित्रांनो, सुनामी असो, गंभीररित्या आजारी, ओके, मरणासन्न, एखादी एखादी गंभीररित्या आजारी आहेत, मरणासन्न, मरणाच्या अवस्थेत पकडले, अशी अवस्था जर तयार झाली असेल, ठीक आहे, ओके, म्हणजेच साथीचा रोग आला एखादी, ठीक आहे, ओके, लोक मरतात, जसं कोरोनासारखं झालं तर कोरोनामध्ये, बरोबर आहे, ठीक आहे, अशा प्रकारची जर परिस्थिती निर्माण झाली, ओके ओके, मरणा गंभीरता आजारी असलेल्यांना मदत करणे, मग अशा वेळेस मदत करणे व सुरू असलेल्या योजना पुढे चालू ठेवता येतील, मग अशा वेळेस शासन त्यांना मदत करू शकेल आणि सुरू झालेल्या योजना पुढे पुन्हा चालू ठेवता येतील या परिस्थितीमध्ये म्हटलं आहे, ठीक आहे, ओके. आचारसंहिता असल्याने एखाद्या ठिकाणी दुष्काळ असेल अथवा पाणी टंचाई असेल तर ती दूर करण्याबाबत कार्यवाही करू नये असा आचारसंहितेचा अर्थ होत नाही, बरोबर आहे. आचारसंहिता लागू आहे म्हणजे एखाद्या ठिकाणी टंचाई व पाणी टंचाई, मग ती पाणी टंचाई दूर करण्यासाठी कोणतेच प्रयत्न करू नये असा त्याचा अर्थ होत नाही म्हणते. नैसर्गिक आपत्ती आली आहे, भूकंप आला आहे, मग आचारसंहिता सुरू आहेत, मग मी कसं मदत करायला जाऊ, असा त्याचा अर्थ होत नाही असं राज्य निवडणूक आयोग म्हणतायत, ठीक आहे, ओके. एखाद्या ठिकाणी पूर आला, गाव वाहून गेलं, गावामध्ये पाणीच पाणी आहेत आणि मदतीला कोणतरी पोहोचलं पाहिजे, अशा वेळेस लोकप्रतिनिधींनी जावं की नाही जावं, शासनाने जावं की नाही जावं, ठीक आहे, ओके, याच्याबद्दल काही नियम नाही म्हणते, तुम्ही मदतीला जाऊ शकता, बघा लक्षात घ्या, ठीक आहे, ओके.
त्यामुळे दुष्काळ, पाणी टंचाई व नैसर्गिक आपत्ती निवारणासाठी कामे करण्यास बंदी असणार नाही. ओके, म्हणजे अशा अशा परिस्थितीमध्ये कामं करण्यास कोणाची मनाई किंवा बंदी असणार नाही मित्रांनो, बघा लक्षात घ्या. त्यानंतर नंतरचा आहे तिसरा पॉइंट. ओके, तिसरा पॉइंट आचारसंहितेचा तिसरा नियम आपण भाऊ बघा लक्षात घ्या, पोट निवडणूक. ओके, पोट निवडणूक म्हणजे याला आपण बाय इलेक्शन म्हणतो. ओके, बाय इलेक्शन म्हणजे एखाद्या ठिकाणी एखाद्या लोकप्रतिनिधीचं निधन झालं किंवा कुठल्या कारणामुळे त्यांनी पक्ष बदलला, पक्षांतर बंदी या कारणामुळे त्याचं तिथलं ते लोकप्रतिनिधीचं पद रिक्त झालं, अशा वेळेस त्या ठिकाणी फक्त तेवढ्या पिरियडमध्ये तेवढ्याच जागेसाठी जी निवडणूक घेतली त्याला म्हणतात पोट निवडणूक मित्रांनो. कोणती निवडणूक? पोट निवडणूक. मग काय म्हटलंय, पोट निवडणुकीवेळी इतर कामे व योजना स्थानिक स्वराज्य संस्थांमधील पोट निवडणुकांच्या वेळी ज्या कामांसाठी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या अर्थसंकल्पामध्ये तरतूद असेल व जे काम एखाद्या विशिष्ट भागाशी संबंधित नसेल असे कोणतेही काम हाती घेण्यास बंदी राहणार नाही. म्हणजे असे कामं करता येईल की जे कामं स्थानिक विकास निधी, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या विकास अर्थसंकल्पामध्ये, आता स्थानिक स्वराज्य संस्था म्हणजे आपण लोकल बॉडी म्हणतो, म्हणजे जसं ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषद, नगरपालिका, महानगरपालिका याला म्हणतात स्थानिक स्वराज्य संस्था, लोकल बॉडी. यांच्या अर्थसंकल्पामधलं जर एखादी काम असेल तर ते काम हाती घेण्यास हरकत नाही म्हणते मित्रांनो, त्याच्यावर आचारसंहितेचा परिणाम पडणार नाही. ओके, त्यानंतरचा बघा लक्षात घ्या, समजून घ्या, ठीक आहे. ओके, आचारसंहितेचा नंतरचा नियम नंबर चार, हा माझा नियम नाही, मी सांगितलं नाहीये, नुकतंच कालच कालच मित्रांनो, सॉरी काल नाही, आजच्याच तारखेला इथून एक तासाआधी राज्य निवडणूक आयोगाने ठरवून दिलेली ही नियमावली आहे, ताजी ताजी नियमावली आहे मित्रांनो, बघा लक्षात घ्या. मग काय म्हणते चौथा पॉइंट, अत्यावश्यक बाबींबाबत, अत्यावश्यक म्हणजेच एमर्जन्सी, हा एमर्जन्सी बाबींबाबत बघा लक्षात घ्या, अत्यावश्यक बाबींबाबत राज्य निवडणूक आयोगाकडे परवानगीची विनंती करताना, ओके, अत्यावश्यक बाबीबाबत राज्य निवडणूक आयोगाकडे परवानगीची विनंती करताना महानगरपालिकेबाबत महानगरपालिका आयुक्तांचे तर इतर सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या बाबत जिल्हाधिकाऱ्यांचे स्पष्ट मत आवश्यक असेल. यस, मग आता एखादी एखाद्या ठिकाणी एमर्जन्सी सर्व्हिस प्रोव्हाइड करायची आहेत, अत्यावश्यक बाबी प्रोव्हाइड करायची आहेत, ठीक आहे. ओके, अत्यावश्यक बाबी बाबी म्हणजे फॉर एक्झाम्पल, ठीक आहे, ओके, बघा लक्षात घ्या की एखाद्या ठिकाणी आता औषधाचा पुरवठा अत्यावश्यक बाब आहेत, एमर्जन्सी आहेत, ठीक आहे, ओके, औषधाचा पुरवठा करायचा आहे, एखाद्या ठिकाणी ऑक्सिजनचा पुरवठा करायचा आहे, मग ती झाली अत्यावश्यक बाब. मग असा पुरवठा जर शासनामार्फत जर करायचा असेल तर त्याच्यासाठी ते क्षेत्र जर महानगरपालिका असेल तर तुम्हाला महानगरपालिका आयुक्ताचं तसं मत घ्यावं लागेल. ओके, बरोबर आहे. म्हणजे राज्य निवडणूक आयोगाकडे जाण्याच्या ऐवजी म्हणजे काय बघा लक्षात घ्या, राज्य निवडणूक आयोगाकडे परवानगीची विनंती करताना, त्यांना परवानगीची विनंती करताना यांचं मत विचारात घ्यावं लागेल. कुठे महानगरपालिका क्षेत्रामध्ये महानगरपालिका आयुक्त आणि बाकीच्या ठिकाणी मग ते ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, नगरपालिका असो, इथपर्यंत मग तुम्हाला कलेक्टरची परवानगी घ्यावी लागेल, म्हणजे जिल्हाधिकाऱ्याची परवानगी घ्यावी लागेल मित्रांनो, समजलं? ठीक आहे, ओके. स्पष्ट मत आवश्यक असेल, ठीक आहे. त्यानंतर नेक्स्ट, आचारसंहितेचा पाचवा नियम आणि तो आहे बदल्या संदर्भात. नुकतंच आता दोन दिवसाआधीच पेपरला आलं होतं की बाबा निवडणूक आयोगाने निवडणूक आयोगाने राज्य सरकारकडे राज्य सरकारकडे संबंधित विभागाकडे विचारणा केली विचारणा केली की तुम आणि त्यांना आजची तारीख सॉरी उद्याची तारीख दिली आहे एक तारीख, एक ऑक्टोबर पर्यंत एक ऑक्टोबर पर्यंत आम्हाला अहवाल सादर करा असं सांगितलं. तो अहवाल कशा संदर्भात आहे की अहवाल असा आहे की तीन वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी एखाद्या ठिकाणी जर एखादी अधिकारी एखादी अधिकारी त्या ठिकाणी तीन वर्षापेक्षा जास्त कालावधीसाठी आहे तर त्याची बदली केली का? ओके, बदली केली नसेल तर बदली करण्याचा अहवाल द्या, बदली न करण्याचा अहवाल आणि त्याची बदली करा लवकरात लवकर. त्यानंतर दुसरं हे सांगितलंय त्या ठिकाणी पुन्हा की एखाद्या तीन वर्षाचं क्रायटेरिया दिलंय, बरोबर आहे, तीन वर्षाच्या नंतर बदली त्या, त्या ठिकाणी झालीच पाहिजे. त्यानंतर स्थानिक, हां, एखादी अधिकारी तो जर तिथलाच आहेत आणि त्या जिल्ह्यातच तो अधिकारी म्हणून आहेत, लोकल अधिक लोकल जिल्ह्यातच आहेत, तर ते स्थानिक जिल्ह्यात तो अधिकारी आहेत, तर अशा वेळेस स्थानिक जिल्ह्यातला अधिकारी बघा समजून घ्या, तो अधिकारी स्थानिक जिल्ह्यातला अधिकारी त्याच जिल्ह्यात जर नोकरीला असेल तर त्याचा जिल्हा बदली करण्याची सुद्धा तरतूद आहे, ती केली का असा सुद्धा अहवाल निवडणूक आयोगाने शासनाकडे मागितलेला आहे. चला पाहू पाचवा पॉईंट काय म्हणते, बदल्या बदल्या आचारसंहितेच्या काळात निवडणुकांशी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्या करता येणार नाहीत आचारसंहितेच्या दरम्यान. म्हणून म्हणून निवडणूक आयोगाने आताच अहवाल मागितला राज्य शासनाला की तुम्ही त्या त्या बदल्या केल्या का, तीन वर्षाला केल्या का, स्थानिक स्थानिक व्यक्ती त्या ठिकाणी अधिकारी असेल त्या जिल्ह्यात तर त्याला तिथून काढलं का, अशी विचारणा केली, अहवाल मागितला. कारण की आचारसंहिता लागल्यानंतर अशा बदल्या करता येणे करणे आवश्यक येणार नाहीत म्हटलंय. जर अशा बदल्या करणे आवश्यक असल्यास त्याला राज्य निवडणूक आयोगाची पूर्व परवानगी आवश्यक असेल. जर अशा बदल्या जर करायची गरज पडलीच आचारसंहितेच्या काळामध्ये त्याच्यासाठी तुम्हाला राज्य निवडणूक आयोगाची परवानगी घेण्याची गरज असेल म्हटलं, असं क्लिअर सांगितलेलं आहे मित्रांनो. या संदर्भात राज्य निवडणूक आदेश क्रमांक S E C one zero nine five C R D दिनांक पंधरा मार्च एकोणीसशे पंच्याण्णव लागू राहील. हा आदेश क्रमांक असेल निवडणूक आयोगाचा एकोणीसशे पंच्याण्णवचा, तर तो डिटेल तुम्ही वाचून घ्या काय आहे, तर ज्यांना याच्याबद्दल डिटेल जाणून घ्यायचं असेल त्यांनी. त्यानंतरचा एक महत्त्वाचा सहावा पॉईंट आपल्याला पाहायचा आहे आणि तो पॉईंट सर्वांसाठीच, विद्यार्थ्यांसाठी, म्हणजे होणाऱ्या परीक्षांवर परिणाम पडेल का, होणार येणाऱ्या जाहिरातींवर परिणाम पडेल का, नोकऱ्या निघेल का, पोलीस भरती निघेल का, एम पी एस सीची ॲड जी एक, एक डिसेंबरला जी परीक्षा आहे ती परीक्षा होईल का, यू पी एस सीची परीक्षा होईल का, त्या असे अनेक प्रश्नाचं उत्तर नेक्स्ट पॉईंट आपला सहावा पॉईंट आपल्याला सांगतो आहे. चला पहा आपला सहावा पॉईंट पाहू. बघा आता सहावा पॉईंट पाहण्याच्या आधी हा जो पाच पाचवा पॉईंट आहे हा पूर्ण कव्हर करून घेऊ, हा पूर्ण क्लिअर व्हायचा आहे मित्रांनो. बघा काय म्हणते, निवडणुकांशी संबंधित अधिकारी कर्मचारी यामध्ये संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थांमधील, ठीक आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांमधील अधिकारी कर्मचारी, महानगरपालिका आयुक्त, मुख्याधिकारी ज्याला आपण सी ओ म्हणतो, चीफ ऑफिसर, नगर परिषद, नगरपंचायत, पोलीस आयुक्त, पोलीस अधीक्षक व इतर पोलीस अधिकारी वा निवडणुकीशी संबंधित इतर अधिकारी जसे जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार इत्यादी यांचाही समावेश होतो. म्हणजेच याच्या आधीचा जो पॉईंट पाहिला होता आपण की निवडणुकाशी संबंधित अधिकारीमध्ये कोण येते बा, ह्याच्यात पाहिलं होतं आपण की बदल्या आचारसंहितेच्या काळात निवडणुकांशी संबंधित अधिकारी कर्मचाऱ्यांच्या बदल्या करता येणार नाहीत. मग निवडणुकीशी संबंधित अधिकारी म्हणजे कोणते अधिकारी, तर त्याच्यात हे सांगितलेलं आहे त्याच्यामध्ये कोणते कोणते अधिकारी येतात. ओके पहा, त्यामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थांमधील अधिकारी म्हणजे लोकल बॉडीचे नगरपालिका, महानगरपालिका, जिल्हा परिषद याचे अधिकारी, महानगरपालिका आयुक्त, कमिशनर, मुख्याधिकारी नगरपालिकेचे सी ओ, नगर परिषद नगरपंचायतचे सी ओ, पोलीस आयुक्त ज्याला आपण कमिशनर ऑफ पोलीस म्हणतो, पोलीस अधीक्षक ज्याला आपण एस पी म्हणतो, सुप्रिटेंडेंट ऑफ पोलीस व इतर पोलीस अधिकारी. मग त्याच्यामध्ये ए पी आय दर्जाचे आले, त्याच्यामध्ये डी वाय एस पी दर्जाचा आला, पी आय ठाणेदार आला व निवडणुकीशी संबंधित इतर अधिकारी जसे, मग आता निवडणुकीची जबाबदारी यांच्यावर असते जे निवडणूक अधिकारी म्हणून काम करतात, ठीक आहे, की त्या पिरियडमध्ये त्याच्यात असते जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी, तहसीलदार यांचा यांची निवड आचारसंहितेच्या काळामध्ये बदली करता येणार नाही. जे काही करायचं असेल ते आताच तुम्हाला करावं लागेल, नंतर करता येणार नाही, असं क्लिअर कट म्हटलंय. आणि सहावा पॉईंट फार फार महत्त्वाचा आहे परीक्षेच्या दृष्टिकोनातून, कोणत्या परीक्षा होणार, पोलीस भरती होणार की नाही होणार, एम पी एस सीची परीक्षा होणार की होणार, कंबाईनची ॲड येणार की नाही येणार, या सर्व प्रश्नाचे उत्तर या सहावा पॉईंट पाहतो आहेत आपण. पण त्याच्या आधी बघा लक्षात घ्या, तुमच्यासाठी सर्वांसाठी एक खास आनंदाची बातमी ही आहे की येणाऱ्या भरपूर मोठ्या स्पर्धा परीक्षा होणार आहेत आणि त्या स्पर्धा परीक्षेमध्ये गणित आणि बुद्धिमत्ता, मग ती यू पी एस सी असो, एम पी एस सी असो, एस एस सी म्हणजे आपण स्टाफ सिलेक्शन म्हणतो, staff selection commission R R बीच्या जागा निघाल्या आहेत, एस एस सीच्या जागा निघाल्या आहेत, एम पी एस सीची एक डिसेंबरला परीक्षा होणार आहेत, I B P एसच्या जागा निघाल्या आहेत, टी ई टी निघाली आहेत, टेट निघणार आहेत, नवोदय निघाली आहेत, पोलीस भरती आता येणार आहेत, जाहिरात, सरळ सेवा भरती येणार आहेत. या सर्व परीक्षेसाठी महत्त्वाचा विषय असतो गणित आणि बुद्धिमत्ता. गेल्या चौदा वर्षापासून गणित आणि बुद्धिमत्ता म्हणजे स्पर्धा परीक्षा शिकवण्याचा एक माझा अभ्यास आहे, अनुभव आहे आणि त्या माध्यमातून या स्पर्धा परीक्षेचं गणित आणि बुद्धिमत्ता हे दोन्ही विषय, ठीक आहे, ओके, दोन्ही विषय आपण महाराष्ट्रातील मोठ्या प्रमाणात मागणी होत आहे की सर तुमचं गणित आणि बुद्धिमत्ता आम्हाला आवडते, तर एक चांगला कोर्स बनवा आणि कमी पैशात बनवा. आपण एकदम कमी पैशात अल्प चार्ज फक्त चारशे नव्याण्णव रुपयात तो बुद्धिमत्ता चाचणीचे पूर्ण बेसिकपासून तर ॲडव्हान्सपर्यंत सर्व घटक त्याच्यात राहील, पूर्ण गणित बुद्धिमत्ता त्याच्यात कव्हर होऊन जाईल. आणि असं म्हणतात मित्रांनो की स्पर्धा परीक्षा जर पास करायची असेल, नोकरी जर मिळवायची असेल तर दोन माझ्या लाईन लक्षात ठेवा. एक आहे ज्याची गणिताशी मैत्री त्यालाच नोकरीची खात्री, ज्याची गणितावर कमांड त्यालाच नोकरीची डिमांड. म्हणजे गणित आणि बुद्धिमत्ता हा महत्त्वाचा विषय आहे. याच्या संदर्भात लिंक तुम्हाला याच व्हिडिओमध्ये खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिल्या जाईल, कमेंट बॉक्समध्ये पण दिल्या जाईल, तुम्ही त्या लिंकवर जाऊन हा परचेस करू शकता. चला पाहू आपण सहावा पॉईंट, आचारसंहितेचा सरकारी नोकरीवर पडणारा परिणाम. बघा, आचारसंहितेच्या कालावधीमध्ये काय म्हणतात समजून घ्या. आचारसंहितेच्या कालावधीमध्ये नेमणुका, भरती, नेमणुका म्हणजे अपॉइंटमेंट, भरती करण्याच्या दृष्टीने जाहिराती देणे, मुलाखती घेणे व प्रत्यक्ष नियुक्त्या करण्याबाबत आचारसंहितेच्या कालावधीमध्ये शासन सेवेत तसेच निम सरकारी संस्था, ओके, ज्याला आपण सेमी गव्हर्नमेंट म्हणतो, ओके, शासकीय मंडळे, महामंडळ म्हणजे एस टी महामंडळ, S T department, M S C B महामंडळ आहेत, अशा प्रकारे हां, सार्वजनिक उपक्रम, ठीक आहे, इत्यादी संस्थांमध्ये भरती करण्याच्या दृष्टीने जाहिरात देणे, मुलाखत घेणे इत्यादी करण्यात येऊ नये. क्लिअर कट म्हटलेलं आहे की आचारसंहितेच्या पिरियडमध्ये कोणत्याच नवीन जाहिराती देण्यात येऊ नये की मुलाखती घ्यायच्या आहे बा, त्यानंतर आम्हाला भरती घ्यायची आहे, अशा कोणत्याच प्रकारची जाहिरात देण्यात येऊ नये. एवढ्या जागा आहे मग आता भरती येणार आहेत असं काहीच देता येणार नाही. ठीक आहे, क्लिअर कट केलेलं आहे. ठीक, आचारसंहिता लागू होण्यापूर्वीच पत्र पाठविले असल्यास लेखी परीक्षा घेण्यास हरकत नाही. हा, आचारसंहिता लागण्याच्या आधीच जर जी जाहिरात निघाली असेल, आधीच आचारसंहिता, जसं आता उद्या आचारसंहिता लागणार आहे, आज जर एखादी जाहिरात जर आली असेल आणि तसं पत्र जर आलं असेल संबंधित विभागाला तर त्याची लेखी परीक्षा घेण्यास हरकत करत नाही म्हणते, त्याचा निकाल जाहीर करता येणार नाही. परीक्षा घेतल्या जाऊ शकते, म्हणजे येणारी परीक्षा एक डिसेंबरला आहे, सव्वीस नोव्हेंबरच्या आधी जर इलेक्शन झालं, आचारसंहिता संपली तर एक डिसेंबरला अडचण राहणार नाही. पण आचारसंहिता जर चालू राहिली, आचारसंहिता चालू राहिली कारण निकाल लागायचा राहिला तर एक डिसेंबरची परीक्षा होऊ शकते, राज्यसेवा परीक्षा होईल, पण त्याचा निकाल त्या पिरियडमध्ये लागणार नाही. तर ठीक आहे, परीक्षा महत्त्वाची आहे कारण आधीच राज्यसेवा खूप लांबलेली आहे. कंबाईनची जर कदाचित जर ॲड काढली शासनाने आणि काढू शकते, बरोबर आहे, कारण की शासनाकडे जागा आहे, शासनाला ॲड काढण्याचा मानस शासनाचा आहे, मग कशाला उशीर करेल. काही तांत्रिक अडचणी होत्या, शासन कंबाईनची पण ॲड काढणार आहे, त्याची पण तयारीत राहा. पोलीस भरतीचं नुकतंच रिक्त पदांचा अहवाल मागितलेला आहे, रिक्त पदाचा अहवाल संबंधित विभागाला मागितलेला आहे. पोलीस भरतीची सुद्धा जाहिरात येऊ शकते, त्याच्यामुळे तुमचे प्रयत्न थांबवू नका. जरी शांततेचा काळ आहे, पण असं म्हणतात मित्रांनो, शांततेच्या काळात जो घाम गाळतो त्याचं युद्धाच्या काळात रक्त कमी सांडते म्हणते, बरोबर आहे. म्हणजे आपल्याला हा शांततेचा काळ आहे, झोपून राहायचं नाही, जा-, जागच राहायचं आपल्याला, कारण की आपण कासव आहोत, कासव हा सतत चालत राहतो, सशाला हरवतो. ससे झोपलेले असेल झोपू द्या त्यांना. मग काय म्हटलंय बघा, निकाल जाहीर करता येणार नाही, परीक्षा घेतल्या जाऊ शकते डिक्लेअर झालेल्या, ओके, समजून घ्या बघा. त्यानंतर तसेच शेवटचं आहे बघा, तसेच मुलाखती व प्रत्यक्ष तसेच मुलाखती व प्रत्यक्ष नेमणुका याबाबतची कार्यवाही आचारसंहिता कालावधीत करता येणार नाही. इंटरव्ह्यू पण घेता येणार नाही परीक्षा पास झाल्यांच्या, आणि त्यांना अपॉइंट पण करता येणार नाही, प्रत्यक्ष नेमणूक पण करता येणार नाही आचारसंहितेच्या वेळेमध्ये. महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत करण्यात येणाऱ्या म्हणजे एम पी एस सी सेवा भरतीसाठी जर, हा महत्त्वाचा पॉईंट आहे बघा, महाराष्ट्र हा महत्त्वाचा पॉईंट आहे, इथून महाराष्ट्र लोकसेवा आयोगामार्फत म्हणजे एम पी एस सी मार्फत करण्यात येणाऱ्या सेवा भरतीसाठी सेवा भरतीसाठी जर संघ लोकसेवा आयोगाच्या म्हणजे यू पी एस सी धर्तीवर अगोदरच वेळापत्रक जाहीर केलेले असल्यास ही अट लागू असणार नाही. यस, म्हणजे फॉर एक्झाम्पल तो एम पी एस सीची एक डिसेंबरची होणारी परीक्षा अगोदरच वेळापत्रक जाहीर झालं की एक डिसेंबरला परीक्षा होणार आहेत. यू पी एस सी वर्षा वर्षा आधी वेळापत्रक जाहीर करून टाकतं की या तारखेला परीक्षा होणार म्हणजे होणार. तसं एम पी एस सी करत नाही, एम पी एस सी दोन तीन महिन्या आधी करतं. येणारी परीक्षा एक डिसेंबरची फार लांबली, ती एक डिसेंबरला होणार, वेळापत्रक आलेलं आहे. म्हणजेच हा पॉईंट क्लिअर सांगतो की येणारी एम पी एस सी राज्यसेवा एक डिसेंबरची होणार म्हणजे होणार, आचारसंहिता असो काही असो काही असो. म्हणून आता मी तुम्हाला सांगतो, राज्यसेवेची तयारी करणाऱ्या पोरांनी अभ्यास चालू ठेवा मित्रांनो. चला, तुम्हाला आचारसंहिता थोडक्यात समजली असेल, आचारसंहितेचे परिणाम सुद्धा तुम्हाला समजले असेल. चला, या चॅनलला खूप मोठ्या प्रमाणात प्रेम मिळत आहेत, तरी ज्यांनी हे चॅनल लाईक सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करून घ्या, कारण की रोज अपडेट माहिती तुम्हाला याच्यात मिळत जाईल जे तुम्हाला कुठेच मिळणार नाहीत मित्रांनो. ठीक आहे, सर्वांनी सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे येणारे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जाईल. चला भेटूया, धन्यवाद. लवकरच नवीन माहिती घेऊन नवीन व्हिडिओ घेऊ तुमच्या सेवेत. जय हिंद, जय महाराष्ट्र.